गेल्या बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार याद्यांचा मुद्दा चांगलाच गाजला होता. हे लक्षात घ्या की लोकशाही फक्त मतदानामुळे टिकत नाही, तर अचूक मतदार यादीमुळे जिवंत राहते. म्हणूनच देशभरात आता मतदार याद्यांचा स्पेशल रिव्हिजन सुरू झालाय. मतदार यादीत नाव असणं हा लोकशाहीमधील तुमचा अधिकृत प्रवेश आणि मतदानाचा हक्क आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं एस आय आर नावाची ही महत्त्वपूर्ण मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम तुमच्यासाठी का महत्त्वाची आहे, तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे की नाही हे शोधणं तुमचा अधिकार आणि कर्तव्यही आहे. त्यासाठी काय करावं लागणार पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. सर्वप्रथम मतदार पोर्टलवर म्हणजेच खाली दिलेल्या वेबसाईटवर लॉग इन करा किंवा नवीन नोंदणी करा. लॉग इन केल्यानंतर ड्रॉप डाऊन मेन्यूमधून आपले राज्य निवडा आणि तुमचा मतदार ओळखपत्र क्रमांक टाका. ओ टी पी व्हेरिफिकेशन नंतर तुमची आधीची माहिती स्क्रीनवर दिसेल. आता सर्वात महत्त्वाचं, तुमचं नाव किंवा पालकांचं नाव, वडील, आजी, आजोबा हे अंतिम एस आय आर लिस्टमध्ये आहे की नाही तेच तपासा. ओळखपत्रावरील नाव हे ई साइन व्हेरिफिकेशनसाठी वापरल्या जाणाऱ्या तुमच्या आधारवरील नावाशी जुळणं आवश्यक आहे. आता ही प्रक्रिया पुढे नेण्यासाठी मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन आवश्यक असणार आहे. तुमच्या मतदान ओळखपत्र क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो नंबर टाकून पुढे जायचंय. जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा अपडेट करायचा असेल तर तो अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधी आठ नंबरचा फॉर्म भरावा लागेल. लक्षात ठेवा, हा फॉर्म तुम्हाला संबंधित बूथ अधिकाऱ्यामार्फत ऑफलाईन भरावा लागणार आहे. त्यानंतर जर तुमचं नाव अंतिम एस आय आर मध्ये नसेल तर जोडणीसाठी आवश्यक असल्यास तुमच्या नातेवाईकांची माहिती द्या. या सर्व सूचनांनुसार आधार व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करा. सबमिट बटनावर क्लिक करण्यापूर्वी फॉर्म नीट तपासा आणि डिजिटल सही करा. मतदार याद्या अचूक नसतील तर मतदान हा अधिकार नसून एक फसवणूक ठरेल. म्हणूनच निवडणूक आयोगाचा हा डिजिटल उपक्रम केवळ प्रक्रिया नाही तर लोकशाहीची सेफ्टी चेन आहे. यात सहभागी होणं आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. चुकीची मतदार लिस्ट हा अपघात नसतो, तर ती प्रशासनाची तडजोड आणि नागरिकांची बेफिक्री असते. तुमचं नाव वगळलं गेलं तर दोष निवडणूक आयोगाचा नाही, तो उदासीन नागरिकाचा असतो. तेव्हा वाट कसली पाहताय, कामाला लागा आणि एस आय आर फॉर्म भरा. माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये पण नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.